नमस्कार मित्रांनो, मी जितेंद्र जयंत घाणेकर तुमचं स्वागत करतो टेक्निकल चावडी या आपल्या मराठमोळ्या चॅनलमध्ये. सो या चॅनलमध्ये आपण टेक्निकल टर्मिनॉलॉजी मराठमोळ्या ढंगात मराठी भाषेत समजण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आज आपण चावडीवर बोलूया क्लाउड टर्मिनॉलॉजीवर. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. क्लाउड म्हणजे काय? तुम्ही तुम्हा जीमेलमधला कोणताही ईमेल तुम्ही तुमच्या लॅपटॉपमध्ये ओपन करू शकता, तुम्ही तुमच्या मोबाईलवर देखील ओपन करू शकता. पण हेच काम तुम्ही तुमच्या लॅपटॉपमध्ये सी ड्राईव्हमध्ये स्टोअर केलेली, सेव्ह केलेली इमेज बद्दल करू शकता का? ती इमेज तुम्ही लॅपटॉपवरती ओपन करू शकता, पण तुम्ही ती मोबाईलवर ओपन करू शकता का? तर नाही. तुम्हाला आठवत असेल, जर तुम्ही काही वर्षांपूर्वी जेव्हा तुम्ही नवीन फोन विकत घ्यायचा त्याआधी तुम्ही जुन्या फोनचा डेटा बॅकअप करून घ्यायचा आणि तो डेटा तुम्ही रिस्टोअर करायचा नवीन फोनवर. पण आता तुम्ही तसं करता का? आता काय करता तुम्ही, जो जीमेल ID असतो त्याने तुम्ही तुमच्या जुन्या फोनवरती लॉग इन केले असते, त्याच IDने तुम्ही नवीन फोनवरती लॉग इन करता आणि आपोआप डेटा रिस्टोअर होतो. हे सगळं शक्य आहे cloud technology. So cloud technology म्हणजे काय? जर टेक्निकल भाषेत सांगायचं झालं की क्लाउड टेक्नॉलॉजी म्हणजे इंटरनेटच्या माध्यमातून तुम्ही डेटा स्टोअर करू शकता, तुम्ही तिथे नेटवर्क वापरू शकता, तुम्ही सॉफ्टवेअर्स वापरू शकता. त्यासाठी तुम्हाला हार्डवेअर किंवा इन्फ्रास्ट्रक्चरची, फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चरची गरज नसते. ते म्हणजे क्लाउड टेक्नॉलॉजी. सोप्या भाषेत सांगायचं तर क्लाउड टेक्नॉलॉजी म्हणजे असं भांडार, असं स्टोरेज रूम जिथे तुम्हाला सॉफ्टवेअर्स अवेलेबल असतात, जिथे तुम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर अवेलेबल असतं, सर्व्हर्स अवेलेबल असतात, नेटवर्क अवेलेबल असतं आणि तिथे तुम्ही डेटा देखील स्टोअर करू शकता. अशी टेक्नॉलॉजी, असं स्टोरेज रूम, असं भांडार म्हणजेच क्लाउड. तर आपण समजून घेऊया फरक क्लाउड टेक्नॉलॉजीचा आणि ऑन प्रिमाइसचा. क्लाउड म्हणजे काय ते आपण पाहिलं, तर ऑन प्रिमाइस म्हणजे काय? सो ऑन प्रिमाइस म्हणजे संपूर्ण IT infrastructure, network, data हे सगळं तुमच्या संस्थेच्या म्हणजे ऑर्गनायझेशनच्या डेटा सेंटरमध्ये ठेवलेलं असतं. सो ऑर्गनायझेशनची जी IT team असते ती त्याला मॅनेज करते, त्याचं मेंटेनन्स करते, त्याच्या सिक्युरिटीची काळजी घेते. सो हे सगळं काही जे असते ते तुमच्या ऑर्गनायझेशनची, तुमच्या संस्थेची निगडीत असतं. ते बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला त्याचं ॲक्सेस नसतं किंवा त्या बाहेरच्या व्यक्तीला त्याबद्दल माहिती देखील नसते. ते म्हणजे ऑन प्रिमाइस. आणि ऑन प्रिमाइससाठी तुम्हाला तुमचा डेटा स्ट्रक्चरसाठी सर्व्हर्स विकत घ्यावे लागतात, त्याच्यासाठी तुम्हाला डेटा सेंटर उभारावा लागतो, फिजिकल डेटा सेंटर उभारावा लागतो.
तुम्हाला नेटवर्क मॅनेज करावं लागतं, त्याचं मेंटेनन्स करावं लागतं. जर डेटा वाढला तर तुम्हाला नवीन सर्व्हर्स देखील विकत घ्यावे लागतात. पण तुम्ही हे सगळं कधी करता? जेव्हा तुम्हाला तुमचा डेटा हा सुरक्षित ठेवायचा असतो, गोपनीय ठेवायचा असतो. लाईक बँकेचा डेटा असतो किंवा इस्रोचा डेटा आहे, बार्कचा डेटा आहे, जो गोपनीय आहे, तो तुम्हाला स्वतःच्याच कक्षेत ठेवायचा असतो. त्यावेळी तुम्ही ऑन प्रिमाइस प्रिफर करता. यात तोटा काय आहे? तर तुम्हाला त्यासाठी मेंटेनन्सचा खर्च करावा लागतो, सिक्युरिटीचा खर्च करावा लागतो, तो डेटा इन्फ्रास्ट्रक्चर मॅनेज करावं लागतं आणि त्यावरती उपाय म्हणजे क्लाउड. सो क्लाउडचे नफे आणि तोटे आपण पाहणार आहोत पुढच्या भागात. क्लाउडचे फायदे आणि तोटे पाहूया. सुरुवात करूया आपण फायद्यांपासून. पहिला फायदा म्हणजे कमी खर्च, कॉस्ट एफिशियन्सी. सो तुम्हाला हार्डवेअर खरेदी करावं लागत नाही, तुम्हाला डेटा सेंटर उभं करावं लागत नाही. सो तो इन्फ्रास्ट्रक्चरचा जो खर्च असतो तो तुमचा वाचतो. स्केलेबिलिटी. सो जर तुमचा डेटा वाढला तर क्लाउड हे स्केलेबल असतं, ते आपोआप ऍडजस्ट करतं, त्यासाठी तुम्हाला फिजिकली काही विकत घ्यावं लागत नाही. सो स्केलेबल आहे. सो डेटा आणि तुमच्या डेटाच्या अनुसार ते तो मॅनेज करतो. त्याच्यानंतर ॲक्सेसिबिलिटी. तुम्ही क्लाउडवरचा डेटा कुठूनही कसाही इंटरनेटच्या द्वारे ॲक्सेस करू शकता. त्यानंतर डेटा बॅकअप आणि रिस्टोर, डेटा रिस्टोरेशन. So mostly सर्व क्लाउड प्रोव्हायडर्स हे तुम्हाला डेटा बॅकअप देतात, डेटा रिकव्हरीचे ऑप्शन्स देतात. त्यामुळे तुम्हाला त्याची जर तुमच्या डेटाला काही झाला तर तुम्ही ते सहज रिकव्हर करू शकता. त्याशिवाय सिक्युरिटी. सो प्रत्येक क्लाउड प्रोव्हायडर हा सिक्युरिटी कॉम्प्लियन्स असतो, तो त्याची काळजी घेतो सुरक्षितेची. आता आपण क्लाउडचे तोटे पाहूया. तर सगळ्यात महत्त्वाचा तोटा आहे इंटरनेट अवेलेबिलिटी. तुम्हाला इंटरनेटची गरज असते. जर कोणताही डेटा तुम्हाला ऍक्सेस करायचा असेल तर इंटरनेट गरजेचं आहे. जोखीम, specially the privacy, data privacy हा एक इश्यू असू शकतो जर त्याचं ब्रीच झालं तर. त्यानंतर कंट्रोल, लिमिटेड कंट्रोल. सो हा जो डेटा आहे, हे जे सर्व्हर्स आहेत, जे क्लाउडवर आहेत, ते तुमच्या संस्थेच्या मार्फत मॅनेज केले जात नाही. त्यामुळे तुमची त्याबद्दल ऍक्सेस करायची किंवा त्यावर काही लिमिटेशन असू शकतात. त्यानंतर हिडन कॉस्ट. जरी क्लाउड असं म्हटलं जातं की जसं वापरता तसं खर्च केला होतो तुमचा, पण त्यात खूप सारे हिडन कॉस्टही आहेत आणि जर तुमचा डेटा वाढला तर तुमचा खर्च हा ऑन प्रिमाइसपेक्षा जास्त देखील होऊ शकतो. आणि शेवटचा तोटा म्हणजे डेटा मायग्रेशन. डेटा मायग्रेशन हे TDS होऊ शकतं क्लाउडमध्ये जर डेटा सेव्ह केला असेल तर. तर हे आहेत क्लाउडचे फायदे आणि तोटे.
चला आता आपण बोलूया की हे जे क्लाउड आहे ते कोण प्रोव्हाइड करतं, क्लाउड प्रोव्हायडर्सबद्दल. सर्वात फेमस म्हणजे सर्वात पॉप्युलर क्लाउड प्रोव्हायडर आहे AWS, that is Amazon Web Services. So सर्वात लोकप्रिय असलेलं हे क्लाउड प्रोव्हायडर आहे. त्यानंतर मायक्रोसॉफ्ट अझूर. सो मायक्रोसॉफ्टतर्फे असलेला हा क्लाउड आहे. सो .NET सारख्या ज्या मायक्रोसॉफ्ट प्रोव्हायडेड टेक्नॉलॉजीज आहे त्यांना ते कॉम्पॅक्टेबल आहे. त्यानंतर गुगलचं GCP आहे, IBMचं IBM cloud आहे. त्यानंतर ओरॅकल सुद्धा ओरॅकल क्लाउड देतं आणि एशियामध्ये एक पॉप्युलर असलेलं क्लाउड म्हणजे अलिबाबा क्लाउड. सो हे काही पॉप्युलर असलेले क्लाउड प्रोव्हायडर्स आहेत ज्यांचा आपण वापर करू शकतो. आपण व्हिडिओच्या शेवटी आलो आहे आणि जाता जाता आपण बोलूया क्लाउडमधील करिअरच्या संधीबद्दल. क्लाउड टेक्नॉलॉजी ही IT क्षेत्रातला कणा आहे, बॅकबोन आहे. सो आज AWS, Azure, Google cloud यासारख्या कंपन्यांमध्ये यासारखे क्लाउड कंपन्यांमध्ये मोठ्या प्रमाणात वापरले जातात. त्यामुळे क्लाउड टेक्नॉलॉजीमध्ये करिअरची भरपूर संधी आहे. Cloud architect, cloud engineers, cloud security specialist, DevOps engineers आणि डेटा इंजिनियर्स यांची जगभरात खूप मागणी आहे. जर तुम्ही AWS, Azure किंवा गुगल क्लाउड यासारख्या टेक्नॉलॉजीमध्ये सर्टिफिकेशन केलं आहे, तुम्हाला एक्सपिरियन्स आहे, तर तुम्हाला पुढे करिअरमध्ये खूप खूप चांगली संधी आहे. सो क्लाउडवरती नक्की विचार करा, करिअरची एक संधी म्हणून तुम्ही त्याच्याकडे नक्की पाहू शकता. तर मित्रांनो, क्लाउड टेक्नॉलॉजीबद्दल तुमचा काय विचार आहे? तुम्हाला कोणता क्लाउडचा रोल करायला आवडेल? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमचं मत कमेंटद्वारे मला कळवा. आणखी कोणत्या विषयावरती तुम्हाला बोलायला आवडेल, ऐकायला आवडेल ते नक्की सांगा. सो टेक्निकल चावडी हा एक नवीन चॅनल आहे. सो चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू पुढच्या आठवड्यात. धन्यवाद.